चला, फेरी क्रमांक 3.
सगळ्यात पुढे कोणता गट आहे?
बी गट.
हा, बी गटासाठी टाळ्या वाजवा. होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. केला इंग्रजीतून काय म्हणतात?
सकाळी सांगितलं होतं मॅडम ना.
SP
नाही.
Preamble.
Very good.
C गटाचे प्रश्न.
कोणत्या वर्षापासून भारतात संविधान दिन साजरा केला जातो?
कोणतं वर्ष सकाळी सांगितलं?
सकाळी सांगितलं.
26 जानेवारी 1950. 2005.
हम्म.
2014.
हम्म.
पर्यंत किती वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे?
वेळ होऊ द्या त्यांच्याजवळ. नाही आहे ना तीन पुढे पहा.
एक वेळा.
भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आणले?
ई गट. मी तयार राहिले.
15 सेकंदामध्ये आठवा. चुकलं तरी चालेल म्हणा तिच्या.
26 जानेवारी 1947.
47 नाही.
हे कोणाच्या हाती असते?
यंत्रणा.
राजवट होती, कोणाची सत्ता होती?
हा, म्हणलं तिच्यामध्ये मग.
इंग्रज. प्रजासत्ताक दिन म्हणून.
Very good.
ते तुम्ही बाजूला होते. करून स्वतः अर्पण करीत आहोत.
संविधान दिनाची सुरुवात कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या संकल्पनेतून झाली आहे?
ए 3 गुण, बी 6 गुण, सी 6 गुण, डी 4 गुण आणि ई 1 गुण.
स्पष्ट करते.
Very good.
लोकशाहीत राज्यकारभाराची सत्ता कोणाच्या हाती असते?
कोणाच्या हाती असते?
लोकशाही.
लोकशाही.
कोणाच्या हातात असते?
समितीने घटनेचा मसुदा सारनामा कधी घेतला?
26 नोव्हेंबर 1949.
बरोबर.
आपल्या देशाच्या अंतर्गत कोणते कायदे करावेत हे ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो?
लोकांना.
बरोबर.
देशाचे सर्वोच्च पद कोणते आहे?
व्हेरी गुड, बरोबर.
हा, 5 फेरे संपलेले आहेत. गट ए उभे.
यांचे एकूण गुण झालेले आहेत 5. टाळ्या वाजवा.
Very good.
गट सी यांचे गुण झालेले आहेत 8
नाही. 8.
आणि गट डी 6, गट ई 4.
चांगलं आलं.
त्या राज्यघटनेचे अध्यक्ष कोण होते?
इकडे इकडे हात आलतावर.
Doctor Babasaheb Ambedkar. Doctor Rajendra Prasad.
बरोबर आहे.